नमस्कार, मी जयश्री जयास किचनमध्ये आपलं स्वागत करत आहे. चला बनवूया आपण कुरडीची भाजी. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघून घेऊ. ह्या गव्हाच्या कुरड्या आहेत, बघू शकता तुम्ही. यालाच आपण चिकाच्या कुरड्या देखील म्हणतो. तर आपल्याकडे महाराष्ट्रातील पारंपरिक सणासुदीला या कुरड्या आपण तळत असतो. तर या व्यतिरिक्त ही याची एक डिश बनते, ती म्हणजे झणझणीत आणि चटपटीत खमंग अशी कुरडीची भाजी. तर चला बनवूया आपण कुरडीची भाजी. अशा हे कुरड्या भिजत ठेवलेल्या होत्या पंधरा ते वीस मिनिट. हे बघा, छान भिजलेलं आहे. या पद्धतीने असं याचं पाणी झारून घेतलेलं आहे. चला, तेल गरम झालेलं आहे. पण याच्यामध्ये मोहरी एक चमचा, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, हे सर्व घालून कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. जाणार लाल तिखट, हळद, धने पावडर, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण टाकूया यामध्ये कुरडी, जी आपण भिजत टाकलेली होती, भिजत घातलेली होती ती व्यवस्थित परतून घ्यायची. बघा किती छान. चवीसाठी मीठ. पहा, तर अशा पद्धतीने आपली कुरडीची भाजी रेडी झालेली आहे. खूप छान अशी भाजी लागते. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.